लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल दोनशे महिला व पुरुषांना विषबाधा झाली असून त्यापैकी अनेकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी doctor अमोल गीते यांनी दिली. या ग्रामस्थांना पोलीस व इतर ग्रामस्थांनी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे पोलीस व महसूल प्रशासनाने परिसरातील खासगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी पाचारण केले असून रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला आहे. लोकांमध्ये सध्या प्रचंड चिंतेचे वातावरण आहे. खापरखेड सोमठाणा तालुका लोणार येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आला होता. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना व त्रास होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे गावात प्रचंड घबराट पसरली. ही माहिती पोलीस व महसूल प्रशासनाला होताच त्यांनी व ग्रामस्थांनी विषबाधा झालेल्या ग्रामस्थ महिला व पुरुषांना बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले व तातडीने वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले होते. सध्या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी doctor अमोल गीते यांनी दिली.
अ, लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता. त्या हरिनाम सप्त्यामध्ये अ, जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं भगर, या भगरीच्या माध्यमातून अ, ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली. जवळपास दोनशे रुग्णाची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे. यामध्ये ग्रामीण रूग्णालय बीबीला प्रामुख्याने दीडशे पेशंट काल ॲडमिट होते, एक चाळीस पंचेचाळीस पेशंट मेहकरला ॲडमिट होते आणि नऊ दहा पेशंट ग्रामीण रूग्णालय लोणारला ॲडमिट होते. क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाही आहे, सगळे पेशंट चांगले आहेत. काल जवळपास सकाळी तीन चारच्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिला आहे. या दोनशे पेशंटपैकी फक्त तीन जण सध्या मेहकरला ॲडमिट आहेत. आता सध्या आमची टीम, मेडिकल ऑफिसर, तालुका हेल्थ ऑफिसर, आरोग्य कर्मचारी ही सर्व मंडळी सध्या त्या गावामध्ये सर्वे करत आहे, होम टू होम व्हिजिट करत आहेत आणि त्यांना सूचना पण देत देत आहेत की तुम्ही ह्या आता ह्या भगर हा असा प्रकार आहे, याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फार लवकर होतं, त्याच्यामुळे ओल्ड स्टॉक केलेली जी भगर आहे ती खाऊ नये. शक्यतोवर पॅकिंगवाली भगर खावी ज्याच्यावर एक्सपायरी डेटचा उल्लेख असतो आणि प्रॉपर शिजवून जर खाल्ली तर हे असलं फूड इन्फेक्शन, फूड पॉयझनिंग होणार नाही. हे आव्हान आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन करत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati NEWSवर.